चित्रपट घेऊन येतोय फसक्लास दाभाडे, चित्रपट घेऊन येतोय फसक्लास दाभाडे, आमच्या घरी आमची क्षिती नेहमीच काढते माझे वाभाडे.
सत्य घटनेवर आधारित.
क्षितिज इकडे येऊन ह्याला काउंटर काहीतरी तोपर्यंत विचार करून मला दे ना यार.
आता एक मीडिया आणि आपल्यामध्ये एक गमतीचा गेम खेळायचा आहे सिद्धू. ज्यांची ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांनी फर्स्ट क्लास हा शब्द वापरून उखाणा घ्यायचा आहे. तुझं झालंच नाहीये, मान्य नाहीये का झालंय?
मी लगेच आत टाकलं मंगळसूत्र.
मला वाटतं आपण पहिल्या नवऱ्या मुलीपासून सुरुवात करूया.
तुमचा माईक मी धरतो हातात. या.
आणि
ज्या एका व्यक्तीचं लग्न नाही झालंय तरी पहिला घ्यायचं पण
तुझं होणार आहे, होणार आहे.
मी धरतो माईक तुमचा.
नाही, असू दे.
अशा रीतीनं तिनं मीडियाला सांगून टाकलेलं आहे की माझं लग्न नाही झालं.
बरं, आता लग्न तर नाही झालंय, त्यामुळे ह्या चित्रपटात मी जो उखाणा घेतलाय त्याचा एक स्नीक पीक मी तुम्हाला देते. सो ह्या फिल्ममध्ये माझं नाव आहे कोमल, जे तुम्ही बघितलं असेल #कोपरा मध्ये जे आहे. तर कोमल म्हणून मी हा उखाणा घेते.
पण ते कोपऱ्यातला प्रा कोण आहे तेही सांगा.
प्रा माईक धरून उभा आहे आमचं, खूप प्रेमाने. तर आकाशात चमचमतात चंद्र आणि तारे, नाव घेती कोमल लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, दाभाड्यांच्या घराला आपलं मानायचं. पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही, माझ्या सासूच्या साधेपणाला तोड नाही. साध्या वरण भाताला पण तुपाशिवाय चव नाही. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा मान कुणाला बी नाही. सणासुदीला आमरसासोबत वाढते पुरी, जीवाला जीव देणारी माझी ही नणंदच खरी. खीरीत खीर तांदळाची खीर, सगळ्यात रूपवान आहेत माझे दीर. बरं, आता सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण आमचे नवरोबा राहिले की. सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण नवरोबा राहिले, काहीच नाही वाढलं म्हणून फुगून बसले. त्यांच्यासाठी केली त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी. मग काय गुलुगुलू करायला प्रशांतराव फर्स्ट क्लास मध्ये राजी.
इंडस्ट्रीत नवीन असूनही हिचं पाठांतर एवढं चांगलं आहे, हिच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत.
ते एडिटला अजून काय झालंय ते माहित नाही त्या उखाण्याचं, त्याविषयी नंतर बोलू. आम्ही
काय उखाणा घ्यायचा आहे?
फर्स्ट क्लास हा शब्द वापरून सगळ्यांनी उखाणा घ्यायचा.
1-2 मिनिटं देता का विचार करायला? नाचून नाचून मेंदूही दमलाय माझा.
ओके सिद्धार्थ, तुला येतं रे, तू शीघ्र कवी आहेस.
हरीश नंतर मी लगेच. पहिले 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 मला सुचतंय, अर्धवट झालेलं आहे, अर्ध जुळवतोय. हा अरे कमॉन, ते लग्नात जो घेतला होता त्याच्यात फर्स्ट क्लास टाक ना, घुसत नाही ना त्यात.
तू आधी आम्हाला हे केलं.
पण पहिले मला वाटतं हेमंत सरांनीच घ्यायला पाहिजे.
हा नाही का?
करेक्ट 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 करेक्ट. पहिले तुम्ही सुरू करायला पाहिजे.
चित्रपट घेऊन येतोय फसक्लास दाभाडे. चित्रपट घेऊन येतोय फसक्लास दाभाडे. आमच्या घरी आमची क्षिती नेहमीच काढते माझे वाभाडे.
सत्य घटनेवर आधारित.
क्षितिज इकडे येऊन ह्याला काउंटर काहीतरी तोपर्यंत विचार करून मला दे ना यार.
हा चला,
असं का?
क्षितिजजी, आई एवढे लिरिक्स लिहिले तुम्ही, एका उखाण्याचा काय?
हा, तुम्ही घ्या ना. माझ्या वतीनं घे.
मी एवढीच विनंती करीन, अमित त्याला चाल देईल फार तर फार. अमितला उखाणा नको घ्यायला सांगायला, क्षितिज घे.
अजूनही मला होतात जिच्यासोबतच्या पहिल्या भेटीचे भास.
दर दे, दर दे.
अजूनही मला होतात जिच्यासोबतच्या पहिल्या भेटीचे भास. पल्लवी बरोबर लग्न झाल्यानंतर सगळंच आहे फर्स्ट क्लास.
चुकून पल्लवी नंतर आला आधी, पण ठीक आहे, चालायचंच.
चला चला हरीश.
हरीशजी घ्या.
हा हा,
आला असेल, घुसला असेल आता तो शब्द. भाजीत भाजी मेथीची फर्स्ट क्लास.
नाही नाही. <laughs>
हे मी तुझं नाव न घेता घेतला तर चालेल का?
तसंही कधी घेतेस नाव माझं?
मला उखाणा झाल्याबद्दल तुझं नाव नाही बसत आहे.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम. ज्याचं बसतंय त्याचं बसव.
मला येतोय, मला येतो.
हा हा, चला.
एवढा कॉन्फिडन्स दाखवलाय मी कारण येत येत थांबा, तोपर्यंत बाकीचाही विचार करा.
अभिषेक बसतंय का बघ त्याच्यात.
नाही
लवकर घे ना आता, अजून चार नाव आहेत.
नाही, थांब रे.
किती लवकर घे, अजून चार नाव आहेत.
हळद आहे आज आमच्या सोनूची, हळद आहे आज आमच्या सोनूची, मुलगी आहे मी फसक्लास दाभाड्यांची.
वा, आधीच प्रेसला इन्व्हिटेशन होतं. आधीच छान छान, खूप
तुला कन्सोलेशन प्राईज.
काय मी केलं ना,
खूप गोड, खूप खूप छान.
खूप छान केलं. तर मला सिनेमा बनलाय दणक्यात,
घ्या सिद्धार्थजी.
क्या बात है सिद्धार्थ.
सिनेमा बनलाय दणक्यात, आहे खणखणीत आमचं नाणं. सिनेमा बनलाय दणक्यात, आहे खणखणीत आमचं नाणं. मितालीचं नाव घेतो आणि तिला गिफ्ट करतो हे फर्स्ट क्लास गाणं.
विनयजी, सोशल मीडिया सोबत ते यात
राजी. हो हो हो.
कोलॅब दिला वाटतं.
योग्य वयात लग्न करायची झाली मला बुद्धी.
हा,
योग्य वयात लग्न करायची झाली मला बुद्धी.
बरंही झालं ते.
हा, आयुष्यात आली फर्स्ट क्लास समृद्धी.
वा वा वा.
हा.
काय मला बोलायचं होतं?
उखाणा घ्यायचा आहे.
हा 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 हा, घेतो घेतो घेतो.
साजिरी साजिरी साजिरी.
हा. लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी, लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे.
वा
लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे. साजिरी बरोबर कॉर्नर सीटचं तिकीट काढलेलं आहे, नक्की बघा फसक्लास दाभाडे.
वा, क्या बात.
तर चाल वगैरे ह्याला लावली तर टी सिरीजची मी बोलतो.
नरेंद्र मोदींच्या राज्यात कामाची समान वाटणी. नरेंद्र मोदींच्या राज्यात कामाची समान वाटणी. स्मिता करते इडली तेव्हा मी वाटतो फर्स्ट क्लास चटणी.
वा, म्हणजे
याच्या ईव्हीएमचा शोध घेतला पाहिजे.
आता
झाले लग्न झालेले सगळे.
झाले झाले झाले.
आता हिचं लग्न नाही झालंय पण मंजू.
फर्स्ट क्लास शब्द पाहिजे.
हा हा
हा,
हा
मंजू आज सांगून टाक. हा.
नाही नाही नाही, तसं नाही सांगणार आहे. कोकणात मिळतात खारे खारे काजू.
वा वा,
कोकणात मिळतात खारे खारे काजू. या सिनेमाच्या निमित्त तुम्हाला भेटायला येते फर्स्ट क्लास मंजू.
काजू आणि मंजू
खरंय खरंय.
हे जुळवलं, यमक आहे तिच्यात दमक. क्या बात आहे.